धमकी द्यायला लागले त्याला अरेरावी करायला लागले तर मग त्याच्यावर बोलायचं नाही का आमचे मुर्देच पडू द्यायचे का आम्ही तुम्ही जे परभणीचं भाषण केलं होतं त्या संदर्भात धनंजय मुंडे समर्थकांनी समर्थकाने आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर तुमच्यावर परळीमध्ये गुन्हा दाखल करणार आहे आलेला आहे अदा करायचा ही तत्परता धनंजय मुंडे यांनी आणि त्याच्यात जे कुंड टोळ्या पाळल्या त्यांनी लोकांच्या पोरांचे हत्या करण्यासाठी खंडण्या वसूल करायला गुंडगिरी करायला तर ती तत्परता त्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला होता त्यावेळेस ती तत्परता दाखवणं गरजेचं होतं दोन दिवस त्या बिचाऱ्याचा मृतदेह पडून होता केचच्या हॉस्पिटलमध्ये पडून होता पडून अक्षरशः आणि पूर्ण गाव मस्सा जो गाव हे रस्त्यावरती बसलेलो होतो त्यावेळेस ती तत्परता दाखवायची ना आम्ही या धनंजय मुंडे याला कधी बोललो का वीस पंचवीस दिवसाचा का लोटला आरोपी पकडायला तरी पण आम्ही कधी बोललो नाही परंतु त्याचे गुंड लोकं हे त्या संतोष भया देशमुखांच्या भावालासुद्धा दादागिरी करायला लागले धमकी द्यायला लागले त्याला अरेरावी करायला लागले तर मग त्याच्यावर बोलायचं नाही का आमचे मुर्देच पडू द्यायचे का आम्ही लोक मारूनच टाकू द्यायचे गुंडाला बोलायचं नाही जातीला बोललो का कुठल्या धनगर जातीला कुठल्या वंजारी जातीला कुठल्या दलित मुस्लिम जातीला गुंडाला बोलायचं नाही म्हणजे सरकार असं सांगतं का की कापित राहतो मी म्हणून गुंडाला बोलायचं नाही अजिबात ही कुठली पद्धती त्या संतोषबाया देशमुखांचं मंडळीनं कसं जगायचं त्या लेकरांना दोन दोन कसं जगायचं ती भाऊ वनवण -वन फिरतोय इकडं तिकडं धनंजय देशमुख न्यायासाठी हा आज त्याला जर यायला लागल्या ला तर एवढा मोठा समाज असून मायबापाच्या भूमिकेत समाज येणार नाही का त्या लेकराला पाठिंबा नाही द्यायचा पाठबळ नाही द्यायचं गुंडाला पण बोलायचं नाही ही कुठची पद्धत यांची ही संघटित गुन्हेगारी हे नेटवर्क टोळीचं प्रचंड मोठं उभा केलं यांनी हे याचा नाय नायनाट नाही झाला पाहिजे आणि त्यांच्या जातीच्या लोकाला वाटत नाही का याचा नायनाट झाला पाहिजे याच्यात ओबीसी मराठ्याचा संबंध काय तुम्ही लोक कचाकच मारून टाकायला लागले याच्यात वंजाऱ्याचा मराठ्याचा ओबीसीचा संबंध काय तुमच्यावर वेळ आली की ओबीसी तुमच्यावरची वेळ गेली की फक्त तुमचीच ही कुठली पद्धत म्हणजे खुन होऊन बोलायचं नाही मग अवघड झालं तुम्ही मुद्दा म्हणून ओबीसी नेते जे आहे ते आता करताय लढाई आता आरक्षणाची राहिली नाही हे आरोप ओबीसी नेते करताय अरे आरक्षणाचीच आहे ही लढाई आरक्षणाचीच आहे आरक्षणाची लढाई कमी कधीच होणार नाही आमच्या लेकराच्या हातातोंडाला आलेला घासे त्याच्यासाठी पंचवीस जानेवारीला अमरण नोकोशन आहे सामूहिक ते होणारे त्या आंदोलनाचे पण तुम्ही लो, लोकच मारून टाकायला लागले तर बोलायचं नाही का याच्या जातीचा संबंध आला कुठं याच्या जातीचा संबंधाचा काय समज हे काय हे धनंजय मुंड्या जाती निर्माण करायला लागला राज्यात जाणून बुजू कारण टोळ्या तो पाळतो गुंड खंडाने वसुले करणारे तो पाळतोय आणि नाव दुसऱ्याला ठेवायला लागलाय ला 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 ला, जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय आता आंदोलनच का उभा करायला लागला लागला धनंजय मुंड्या फोन करायला लागला परत ओबीसी नेत्याला फोन करून सांगतो माझ्याकडून उठा म्हणून बोला जातीय तेड हे हो करायला लागलाय लो कारण लोक याचे लोक मारून टाकणार आणि आम्ही गुंडाला बोलायचं पण नाही आम्ही वा म्हणजे तुम्ही आमचे लोक मारू मारू टाकायला लागला तरी बोलायचं नाही तुमचा तुम्हाला आमच्याकडून धक्का सुद्धा लागत नाही कधी तरी तुम्ही आमच्याच लोकांवरती दादागिरी करणार हे कस काय सहन होणार कसं कस काय समाज सहन करी मी गरीबासाठी लढणार आहे मी अटणार नाही आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल दे मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका